नाही ना, आपलं काही काम नाही.
खाऊ लागून घ्या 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 घ्या, तेच घ्या. काय ते. तेच गरज होती आपल्याला.
काय पत्त्याला पत्ते लागायचे बा, टाकला का लगेच?
हा.
पत्त्याला पत्ता लागतोय लगेच.
काय झाली त्याचे.
झाले गेम. घ्या.
जाऊ दे श्यामे, हसू नको. चल ना जेवायला, लय भूक लागली राव. तुझ्या घरी चल आज.
माझ्या घरी येडबेड लागलं काय तुला? माझी बायको आधीच मला द्याय नाही. ती म्हणजे सकाळ सकाळ जातो बाहेर, कुठं खेळतो का काय करतो पत्ते बित्ते, आणि येतो होनाडायला घरी लगेच. हा माझ्या घरी नाही जमणार हो.
अरे माझ्या घरी बायको नाही राव. चल ना आजच्या दिवस जेवायला राव तुझ्या घरी.
येडा आहे का तू? काय रोज रोज तरी आपल्याला कोण जेवायला देईन राव. आणि हॉटेलवर गेलो असतो तिकडं परवडायचं नाही आपल्याला.
खिशात आहेत का पैसे? लगेच हॉटेलवर जायला लागला.
हा ना राव, एक काम करू, तू चल माझ्या सांगा फक्त.
काय? कशाला भूक लागली न चल म्हणजे.
अरे जेव घालतो तुला, चल येतो एक तासाने जेवण करून. हा मग बसू संध्याकाळपर्यंत निवांत. हा?
पत्ती घेऊ का संग?
नाही राहू दे ना, आहेत नाही इथं बसलेली.
कुठे गेले काय नाही.
येते बस. अयो
पार कावळे वाढायची वेळ झाली राव.
गपना जरा, तू एक आवळे जरा गार कर.
10 मिनिटात कावळे बी शिवायला बसली.
गपना. सुगंधा, ए सुगंधा,
काय हो शामराव, काय झालं? बाई, तुमचे तोंड एवढे का बरं उतरले दोघांचे पण?
अरे काय सांगाव तुला, अशी अशी घटना म्हणली तोंड पडणारच ना आमची.
अहो आता अशी घटना म्हणजे? अहो झालं काय ते नीट तर सांगा असं.
एवढा जवळचा मित्र जायची वेळच आली त्याच्यावर आता.
कोण जवळचा? कोणाला जायची वेळ आली?
सदा भाऊ.
बाई, असं कसं झालं हो सदाभाऊच? कधी गेले?
हाव गेले नाही ते अजून, आहेत खाटावर झोपलेले.
हा का?
हा.
तर मला सांग सुगंधा, नवरा बायको घरात भांड बस आपडलं म्हणजे आवाज येणारच ना.
हा.
हा ते तर आहेच हो.
हा मग आता भांडणं झाले म्हणून कुठं असं सोडून जातं का लगेच?
हो.
अगं महिना झाला सदाभाऊची त्यांची बायकोची भांडणं झाले, काय झालं सोडून गेली त्यांना. त्यांनी इतका मोठा धसका घेतलाय, घराच्या बाहेर नाही काही नाही, उगा माणूस असा झालाय तुला सांगतो. आता तुला तर सुरखी माहिती दिले ना 15 दिवस डबे तिने बी मायामुळं म्हणले जा बाबा जाऊ दे, आपला मित्र आहे.
हा.
हा डॉक्टरकडे नेले, डॉक्टर म्हणले आता काय खरं नाही म्हणले, काय तुम्हाला खाऊ पिऊ घालता येईल तोवर खाऊ घाला आणि जागवा. आता काय, आता बरं कसं आहे, सुरेखा नाही म्हणली ठीक आहे, आम्ही हॉटेलातली बी आणत होतो, पण पचानाच हो त्यांना.
मग ते आता हॉटेलमधलं पण खात नाही का?
नाही ना,
मग डॉक्टरांनी काहीच नाही खायला लावलं?
नाही सांगितलं ना, वरण भात चपाती हलका अन्न द्या म्हणले, पण आता द्यायचं कुठून ना, याची बायको माहेरी गेलेली, मग ही बायको द्यायला तयार नाही, हॉटेलचं पचायला तयार नाही.
हा
आता मोठा प्रश्न झालाय.
वहिनी मी काय म्हणतो, जायच्या वेळेस तुम्हाला पुण्य लागेल ना तेवढं तुम्ही द्या ना डाबा.
हा ज्या लय भारी बोलला बरं का, बघ तेवढं जमत असलं तर तुला.
मी देऊ डबा असं म्हणता?
हा लागते ना आशीर्वाद.
हा हा मग काय, हा बघ आता
सदाभाऊने गावासाठी एवढं केलं आणि मी नाही कशी म्हणणार, देत जाईन, जाऊ द्या, कोणाचं चांगलं हो, पोटात जातं ते महत्वाचं.
मग काय ते लागत तरी, मग लागत तरी किती माणसाला खायला.
हा 2 पोळ्या एक्स्ट्रा केलं का काम होत जाईल.
शेवटच्या क्षणी ना थोडी बी एक एक अंड्याची पोळी बी द्या, बोंबील तळून द्या, खाऊ दे ना शेवटच्या घडीला.
देत जाईन, एवढं काय डबाच द्यायचा ना, मग काय 2-4 पोळ्यांनी काय होत आहे की नाही.
हा
हा 4-5 पोळ्या द्या.
4-5 पोळ्या
आता कसं आहे, माणसाला जर उपजरला तर उपजरला खाऊन पिऊन जा, आपलं तेवढंच आशीर्वाद तुला.
खूप झाला. हा
जगला बिचारा तर गावाचं कल्याण, आपलं कल्याण, आपल्याला आशीर्वाद. हा आणि डॉक्टर काय म्हणले, बा चांगलं चुंगलं खाऊ घाला, जरा थोडंसं तोंडाला चव येईन असं देत जा, कधी धपाटा देत जा, कधी आपलं वरण भात, कधी अंड्याच्या पोळ्या, कधी भुर्जी, म्हणजे
चालेल चालेल.
हा तर तरी आणि असल्या तुमच्या डब्यात थोड्याफार कोरड्या आहेत, ती बी तळून देत जा कधी मध्ये.
थोडीशी अंगात तरतरी येईन. होय झालं खरं की नाही? हा
तेलकट खाल्लं पाहिजे ना माणसाने शेवटच्या क्षणी.
हाय हाय हाय, कुरडाया पापड बिपड असलं तर.
हो नका टेन्शन घेऊ, सदाभाऊसाठी देईन मी करून. 2 टाइम डबा द्यायचा का एकच टाइम द्यायचा?
दोन टाइम.
नाही नको, 2 टाइम कशाला तुला उगत त्रास, एकाच टायमाला देत जा, आपलं खात जाईन संध्याकाळी बी त्यो. हा हा
चालेल चालेल. हा या मग डबा घ्यायला संध्याकाळी.
चालते. नाही धूप अरे आताच लागत होता.
लगेच. अहो पण आता स्वयंपाक करावा लागेल शामराव, ज्याला म्हणजे अगोदर सांगायचं ना मला, मी करून ठेवलं असतं ना मग.
बरं तू एक काम कर, 5-10 मिनिटात काय होईल तेवढं कर.
हा
हा जमन जमन.
मग मी पिठलं पोळी करून ठेवू का? चालेल करून ठेवते मी.
येडे का काय हागवणी उपाशी तो का काय मला.
आता मायन टायमाला काय भेटेल? हा आजच्या दिवस होऊ दे, उद्यापासून करू चांगलं चांगलं. हा सुगंधा, ए सुगंधा, झाला का?
हो हे धरा, हे घ्या. ऐका ना, मी येऊ का तुमच्यासोबत?
अगं तू कशाला येते, तुला माहितीये का, तू जर आली तिथं तुझे माणूस असं लाजन ना, काय खाईन मग तू? हा आधीच त्याला वाटून गावातून माझ्यावर वेळ आली ते डबा आणायची, आणि तू जर आली तर तू खाईन तरी का?
बरोबर आहे, नको बाई परत उपाशी राहते, जाऊ द्या.
मग तू हे करते ना, हेच लय मोठं पुण्य आहे तुला.
जा घेऊ.
हा जा तुम्ही. हा
हा हे घे डबा. आणि मी काय म्हणते, जेवण करूस तर तिथंच थांब आणि डबा घेऊन ये परत तो.
हा हा हा.
हा जा लवकर.
बाई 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 बाई, सदाभाऊ तुम्ही तर काम करायला लागले.
हा काम करायला लागले मग काय, मी काय देवळाच्या पारावर झोपत असतो काय
अगो बाई, कसले गुटगुटीत झाले हो माझ्या घरच्या डब्यांनी. अहो त्यासाठी मी चांगलं चांगलं रोज अंडे, बोंबील, चिकन असं करून देत होते माहिती का. मला वाटलंच होतं तुम्ही लवकर बरे व्हाल माझ्या डब्यांनी.
तुझ्या डब्यामुळं? अरे कसला डबा, कोणता डबा?
अहो तुमच्या बायकोचे आणि तुमचे भांडणं झाले, ती माहेरी गेली म्हणून मी 8 दिवसापासून तुम्हाला डबे पाठवते आणि म्हणे कोणता डबा आणि काय डबा.
माझ्या बायकोचे माझे भांडण झालं कोण सांगितलं?
हा मग हो तो शामराव आणि ज्याला सांगत होते तुमचे आणि तुमच्या बायकोचे लय भांडणं झाले आणि ती महिनाभरापासून माहेरी निघून गेली. अख्ख्या गावाला माहिती 2-4 दिवसात तुम्ही जाणार आहेत, म्हणजे मरायला टेकले असं.
आईला त्यांच्या लावला पंढरपूरला दिवा. अरे अख्खं गाव आहे ना वाटा लावल्याशिवाय मी येतो का? निम्म्या गावाला खांदा दिलाय, त्यांना म्हणावं जपून राहा, तू बी जपून राहा, लय डेंजर आहे. बरं जण तिरड्या बांधल्यात म्या.
अहो तुम्ही बांधले असं कोणाच तरी डबा, मला कशाला सांगता? अहो मला वाटलं तेवढे 4-5 दिवस तुम्हाला डबे दिले तर मला जरा पुण्य लागल. पुण्य तर सोडा, अहो रोज सकाळी उठायची चिकन म्हणू नका, बोंबील म्हणू नका, अंडे चटणी म्हणू नका, पोळी म्हणू नका, अहो भजे कुरडा मला तेलकट वास सहन होत नाही तरी भजे कुरडा तळून दिले मी. मला काय माहिती दोघं जण खोटं बोलत होते म्हणून.
अरे माही तब्येत बिब्येत खराब नव्हती, घरचं खातोय. मामाची पोरगी आहे बायको, एक चपाती म्हणली दुसरी वाडी ती, दुसरी म्हणलं तिसरी वाडी ती, आणि अंडेन बोंबील हे खात असतो का मी? 22,000ची पोल्ट्री आहे, अख्खा चिकन मध्ये बुडून टाकी ते घरचे मला. ते ना त्या दोघांकडे बघावंच लागन.
पण मी काय म्हणते, आता थोड्या वेळाने ना शामरावने तर ज्याला दोघातून एक जण डबा घ्यायला येईल, तुम्ही ना फक्त एका साईडला उभं राहा आणि मग बघू आपण त्यांच्याकडं.
हा. नाही नाही, मी उभा राहतो, पण डबा भरायच्या आधी आहे ना मी तुला सांगतो तसं कर. त्यांच्या आईला त्यांच्या आता लय राग आला मला. तू आहे ना तू घरी जा, मी येतोच. फक्त डबा भरायच्या आधी आहे ना मला बोलव.
लवकर या, एक तर माझं एवढं पुण्य वाया गेलं.
अरे पुण्य बोंबीला नांद्यानी मिळत असतं का? लागली.
अय, अरे हो हो, भायावर करून कुठं चालला?
चाललो एका कामाला पुण्याच्या.
मला तर कळालं तुला खराकला बाल धरणीला टेकलाय, 4-5 दिवसाचा जोडीदार आहे म्हणले.
तुम्ही तर लय लवकर भेटायला आले आणि खराकलो होतो. डॉक्टरनी आहे ना 3.5 किलो वजन कमी करायला सांगितलं आणि खरकायला हे खरकलेलं असतं काही.
अरे बाबा, तो खराकण्या पाहिजे ना, मी बायकोला 3 दिवसापासून बदामाचा शिरा, लापशी बदामाची, साजूक तुपातलं शिरा रोज का सांगतोय द्यायला तुला. ते रोज घरी येते, डबा घेऊन जाते माझ्याकून.
श्याम्यांच्या आल्या.
हा, श्याम्यांच्या आल्या.
अरे वा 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 वा, त्या श्याम्याचे ना गाल बाहेर आलेत, असे डोळे आहेत ना बारीक आत गेलेत. आणि ज्याले आहे ना दाढी वाढून खड्डे बुजीत होता ना, दाढी कमी केली, आता खड्डे बाहेर आले.
तुमच्या तर लक्षात यायला पाहिजे ना, या बुरट्यांकडे कशाला डबा दिला पाहिजे.
अरे मला वर्णनच एवढं केलं की तू फार धरणीला टेकलाय, वहिनी गेल्यात गावाला निघून, तो धोसरा काढाय आणि मी जर डबा घेऊन आलो तर सदा खाणार नाही लाज काज, म्हणून आम्ही डबा घेऊन येतो, तुम्ही जाऊ नका मला म्हणले.
मी दहावा वाढदिवस, सत्यनारायण, लग्न, जागरण, गोंधळ काही सोडित नाही, पण तिला बसवतो लाजतोय मी. डिपुटी निंदेनी लाजत असतोय. काय बोलाता तुम्ही, त्यांच्यावर भरोसा ठेवला.
तू लाजत नाही पण हे साले बिन लाजे तेड्या. मी म्हणलं दोस्ता करता एवढं नको का आपल्याकडून, म्हणून बायकोला म्हणलं सकाळच्या बाहेर लवकर उठून करून देत जा. काय नालायक घेत रे. मी तरी म्हणलं हे कस काय सकाळ सकाळी एवढं येतात आणि हे गोरट्याला मला नाही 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 लय बदमाश येत रे हे.
यांच्या आहे ना बघावं लागन.
यांच्या बायका गेल्या घरी गावाला, मग आमच्या बायकाला लावलं कामाला यांनी.
चला
ए आज मी खोलणार भाऊ, तुला वाचा वाचा खातो, तुझे तोंड बी लय मोठं आहे.
ए बसून दे काय आज
हा जड वाटत आहे भाऊ, मस्त आहे
आता
तोंड धुत काय, सकाळी आंघोळ केली नव्हती तो?
केलती ना.
मग पान नको नासू लागत आहे मला.
झाकण कुठे द्यायचं?
जा का नाही खिशात माहित.
मी घेणार, थांबा आधी मला खाऊ दे.
हा तूच का, तूच का. आज मला भूक नव्हती भाऊ.
दगड
हा
खाल्ले पाहिजे तुम्ही.
अरे बाबा
का रे?
होय.
खाली का रे?
काय?
अरे खा खा खा
अरे सकाळ सकाळ माझी बायको रोज उठती आणि यासाठी बदामा शिरा करती. होय रे हा नालायक हो, इकडे इथं बस इथं बस इथं बस.
या इकडे. ए नालाय का? हा मी खरकलो म्हणतो. ए इकडे इकडे. का रे मी खरकलो म्हणतो, मला चालला होय का?
होय इकडे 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 मरायला लागला होय तो. हा अरे काय, अरे काय,
अरे बदनामी केली माई बायको, तीन टाइम खाऊ घाली ती मी मानावर इकडं आणि तो रे. का रे डेपुटी?
बघा ना कसे गालवर आले तरी. हे बघा ना कसा गोट्याला कसा लांब्यावनी लाल झालाय.
हा याचे तर डॉक्टर समजे डोळे आत गेलेत.
मला म्हणतो कसा सदा भाऊ डेपुटी काय लय थोड्या दिवसाचा पाहुणा आहे हो, त्याला जर दोन घास बदामाचे गेले तर जगन जगन.
माय मरणावर टेकले काय? ते गाल फडे गेले होते ना. दाखवून खातो, बोंबील खातो, अंडे खातो.
कशासाठी नाटक गेले रे, कशासाठी नाटक गेले एवढे, कशासाठी नाटक गेले?
हा अरे काम करा ना, भूक माग ना, पोते टाकून बसा, रूप रुपये देते लोकां, मग खा.
लोकांची तिथून खाया करता. अरे सांग ना कमून नाटक केली, काय झालं भाऊ? कमून तुम्हाला काय घरी खायला देत नाही का कोणी?
श्याम्या म्हणला माझी आय
मग नाव काय घेतो, तुलाच खायचं होतं, मला काही भेटत नाही का? माझी बायको आहे घरी.
लगेच साळ्यावानी खात होता मा वाट्याला.
असं ना तो बायको आहे ना, बायको फक्त शिवला गेली बावली, तू आहे ना बाहेरच वडापाव आणि ते लोकांची तिथंच खाय. आणि ह्या माणसाला, चांगल्या माणसाला मारलं तुम्ही.
नाही चांगले आहेत ते.
चांगले आहेत ना.
अरे दोघांच्या संगत तिरड्या बांधींना दोरा बांधायला मा इतका घट आहे का कोणी गावात?
अरे खाण्यासाठी ह्या स्वतःच्या पोटाकरता लोकाला नका मारू, जरा काम करा.
हा
आणि तू तुझी बायको गेली उगाच त्याच्यामुळेच गेली तुझी बायको.
हा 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 खाऊ खाऊ ये ना आता तू
नालायक आहे तुम्ही. अख्ख्या सदा अख्ख्या गावात सांगून ठेवा, यांना जर गावात कोणी चहा जरी पाजला ना तिथून पुढे यांना दारात उभे ना करू म्हणून. तुम्ही या आता गावात.
अहो डेपुटी असं ना करू.
अ डेपुटी,
तुम्ही फक्त आता या खाण्यापिण्यावर नाही तर तुम्हाला ना असे धोपटले असते, पण या खाण्याच्या गोष्टीवर मारताय ना, एखाद्याच्या पोटवर मारा पण.
हा
चल चल चल.
डेपुटी,
डेपुटी नाही, डाबा नेऊन द्या सुगंधाचा, नाहीतर तिच्या लाथा खातान.
सदा भाऊ, अ सदा भाऊ, डेपुटी,
ए भोर्या, भरा माव नाव घेऊन आलाय का?
डेपुटीची बायको गुलगुले भारी बनित होती.
या बसा बसा.
हो डेपुटी या ना, काय करता बाहेर या.
बसा दाजी, बसा. या पाहुणे या बसा. काय कस राम राम, कस काय झाला प्रवास?
लय ऊन आहे आता.
हा, उन्हाचं तर तापमान खूपच वाढलंय. पाणी बिनी चहा?
आता विचारता काय, आता आलोय प्रवास म्हणून पाणी आणा ना मग.
हो पाणी सांगतो मी लगेच.
मामा फोन द्या ना मामाला, गेम खेळायचा आहे.
अरे दुसरा मोबाईल घे बा. आणि एक काम कर, त्या पाहुण्याला पाणी आण अगोदर.
ते पाणी बिनी मी नाही आणणार, तुम्ही आणा पाणी.
अरे तसं नसतं बा, पाहुण्याला पाणी घेऊन ये.
द्या ना मामा मला फोन खेळायला. आज काय करता?
अरे सो मोबाईल, अरे
अवघड झालंय तुम्हाला सांगतो, मोबाईल नाही, पोरं जेवणात झोपणात नुसतं मोबाईल.
लय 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 मोबाईलने असा ताण दिलाय. बसा दाजी तुम्ही, मी तुम्हाला पाणी घेऊन येतो.
बरं बरं. डेपुटी, डेपुटी कुठे गेले? काय हो डेपुटी, कोण बाहेर आले उठून?
अरे काय नाही, आलो तो सहज म्हणलं तर बस जरा थोडं गरमायला लागला आतमध्ये, येतो जरा फिरून इकडून.
बरं बरं ठीक आहे, मी हा मी आहे आत.
बस तू बस. तुमचं झालं का पोरी हो स्वयंपाकाचं? कुठपर्यंत आलंय? लवकर आवरा स्वयंपाक, मला जेवून जाणार आहे मी. मस्त आळूचे पानं कर अगदी. तू काय चाललंय? तू चपात्या चालल्यात काय? मस्त चपात्या करायच्या, मस्त भाजी करायच्या. मी इथं पोरांना दुकान लावून देतो आता. ए अरे ते गुळ कुठे आहे आपला? ते जाते गुळा ऐकायला आण ना, जा पटकन. आला का? आण पटकन. इकडे बघ, हे काय माहिती का? हे तेल आहे आपल्याला विकायचं आहे आता. ते काय आहे?
तेल,
तेल. तू आता दुकानदार बघ कसा मस्त टिळा वगैरे लावलाय, मस्त दुकानदार झाला तू. हे काय आहे?
अंडे,
अंडे अंगास. हे काय आहे? साखर.
साखर,
हे मीठ. हे काय आहे?
गूळ,
गुळ. हे काय आहे? सोयाबीन. आणि हे काय आहे? सांग ना आता, एका नाव दे ना तू.
चॉकलेट.
चॉकलेट. कोणचं? बदाम चॉकलेट. आणि हे तर काय आपल्याला माहिती आहे तुम्हाला, मस्त काय रे हे चिक्कू. आता कसं ऐकणार तुम्ही? आता मी येतो गिराईक बनून तुमच्याकडे.
ए दे रे अंडे, 5 अंडे दे. केवढं अंडे? 5 रुपयाला ना? 5 अंडे दे. केवढे झाले 5 अंडे?
25.
25. अंगा असं 1 किलो साखर दे. अरे तू साखरेला काहीच नाही आणलं का? जा रद्दी घेऊन ये पटकन. आणलं का रद्दी? हा मस्त. आता रद्दी फाड आणि मला एक पावशेर साखर दे बांधून मस्त पुडी द्या पटकन. गिराईक इतके वेळ थांबून नाही राहिलं पाहिजे. पावशेर बांध साखर. हा मस्त पुडी बांधायची. कशी करतो तू? अरे फुटा नाही झाली ती. तेव्हा का अंगा असं घ्यायची. हा हळू साखर सांडर आपली. हा अंगा असं बांध बरं पुडी. हे बघ अशी बांधायची मी सांगतो. दरी अंडे तुझ्या हातामध्ये. इकडे बघ, इकडे बघ. आता गिरायक लय चालू होईल तुम्हाला बरं का. लय गिरायक असलं अशी असं करायचं. हा असं हे करायचं, अशी फोल्ड मारायची आणि हे असं. झाली का पुडी? झाली पावशेर साखर. मीठ बांध पावशेर पटकन. आता तू बांध. हे आता आपल्याला पैसे रे. तू एक काम कर, ते झाडाचे पानं तोडून आणजा, आपण पैसे म्हणून त्याचा वापर करू. तुम्हाला सांगतो मी. बांध पावशेर. आता कशी पुडी बांधली बांध पटकन. शाबास शाबास, बांध मस्त. अंगा असे घे, अंग तशी. हा घे तिकडून, घे तिकडून. अरे फ्रीज आणलं काय? अरे वा, ठेव खाली फ्रीज. आता याच्यामध्ये या बाटल्या ठेव काही गार पाण्याच्या, तेलाच्या काही आहेत आणि काही गार पाण्याच्या आहेत.
तेलाच्या आहे ना त्या.
पलीकडच्या उचल, 2-3 ठेव फ्रीजमध्ये. हा झाली ते मस्त झाली पुढे. अंगा असं. कुठे पैसेवाला आला का? हा आणले का पैसे? आता तुला काही ठेव सुट्टी आणि मला काही दे. आता करा बरं हिशोब, किती झाले माझे?
85.
कस काय केले का बरोबर? किती? 25 रुपयाचे अंडे, 10 रुपयाचे काय र्या साखर आणि एकूण किती झाले? 85. तर याला एक हे लावून दे, रद्दीचा कागद लावून दे अंड्याला. अरे अंड फुटत. अंगा असं. हा धर आता हे 20-20च्या 4 नोटा बरं का. आणि ही खाली पडलेले 5चा ठोकळा आले का? 85. त्याला गल्ला करायचा व्यवस्थित. दे इकडं आता सगळं माझं. कुठपर्यंत आलाय स्वयंपाक? बघ मी सामान घेऊन आलोय सगळं किराणा दुकानातून. काय झालंय तू? अरे तुम्ही शिरा केलाच नाही. जा पटकन शिरा घेऊन ये, आपल्या चिखल करून आणून शिरा म्हणून. हात भरू दे, काय होत नाही. हात भरले परत धुवू आपण. बघ हे मी आणलंय सगळं. आवनी तू काय नुसती खायला बसली काय?
झाल्या का आवनी तुझ्या पोळ्या? किती पोळ्या केल्यात? हा 4. आणला का तू गरा? आणला का? आण मस्त पटकन. आता तुला गरा शिकवतो मी कसा करायचं ते. हे उचलून ठेव तिकडे आता, हे उचलून ठेव. हे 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 आधार, हे हे ठेव बाजूला. हे काय करायचं, हे आपली कढई आहे समजा. आलं चमचा तर नाही आपल्याकडे, मग चमचा केला आता, मस्त चमचा केला. काय करायचं, उलसक तूप टाकायचं. या तुलसक तूप पुढे याच्यातून भरून घे तूप. थांबा, हे तूप आहे समजा. ओके तूप, यात उलसक तूप टाकायचं. हा त्यात टाकायचा नंतर उलसा गरा, गॅस चालू करायचा. वैष्णवी अगं शिऱ्यात मीठ किती टाकायचं?
अहो मीठ नाही टाकते, साखर टाकते.
कमून मिठाला काय आलं?
खारट होईल ना ते.
खारट होईन का? बर बर, हुशार आहे तू. हे साखर उलशिक. हा मला प्लेटीमध्ये दे बरं शिरा मस्त काढून दे मला खायला. का झाला बघू दे. त्याच्यातला काढ ना शिरा. हा काढ, ते घे तसंच उचलून. छान. आता तुझं काय चालू आहे? भाजी का? हा लोणचं. बर बर चाल. दे आता उलसाक शिरा दे आता माझ्याकडे. चल बस बस बस, ठेवून दे व्यवस्थित. तुम्हाला सगळ्याला पुरला असं शिरा ठेवून द्या. अरे वा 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 वा, बदाम आहेत त्याच्यात तर. मस्त झाला शिरा. चमचा खाली पडला बा माझा. मस्त झाला अगदी. धर आता हे बाजूला ठेवून दे, भांडे नंतर घासून घ्या. आता बाजाराला जायचं. कोण कोण जात आहे बाजाराला? पूर्वी आणि आवनी. जा दोघे जणी.
काय पाहिजे? काय पाहिजे बोला.
कैऱ्या कैरी द्या. किती?
कैरी 10ला एक आहे.
दोन द्या, दोन द्या. ताजी ताजी मेथीची भाजी घ्या, ताजी ताजी.
एक जुडी द्या. अजून गुळ घ्या तुमचा.
गुळ द्या.
तेलाची बॉटल
25 रुपये.
ती एक द्या.
धरा तुमचे अंडे. किती झाले?
मी ठेव.
साखर द्या पावशेर.
साखर ना दे रे साखर बरोबर.
पावशेर.
ओ काका इकडे या.
आ काका,
हे साखर कशात भरायची?
नाही काय
नाही.
तराजू नाही ना.
आता तराजू नाही म्हणलं काय करायचं? अंदाजे बांधायची पावशेर आता अशी बरं का, अशी घ्यायची. हा ही झाली पावशेराचं, अशी हिशोबाने बांधायची. आणि काय त्याला एवढं आडत बसायचं काय, परत पुढे बांधायची आणि हे यांना देऊन टाकायची. जरा झालं का? लय असं अडकळत नाही बसायचं, अंदाज घ्यायचा.
मला पाण्याची बॉटल द्या.
पाण्याची बॉटल दे तिला.
1 किलो सोयाबीन द्या.
धरा.
अहो तुम्ही तिघं येत राव शेट मग आतमध्ये फटाफट फटाफट सामान द्यायचं.
किती किती रुपये?
खायला हे डिपुटीकडे पोरांमध्ये काय करू राहिले? आपण आलोय पाहुण्याकडं, करायचं काय? हा?
वैष्णवी, तुला भाजी कोणती ती चांगली करता? बटाट्याची भाजी, मस्त बटाट्याची भाजी कर. आणि तू पुरणपोळ्या करते ना, मस्त पुरणपोळ्या कर. ए बसाय जेवायला.
काय डेपुटी, काय लावलंय तुम्ही?
काय आलं?
हा, खायला पाहिजे तुम्हाला. खुशाल लहान लेकरासोबत खेळताय तुम्ही. हा? तुम्ही काय लहान आहे का?
अरे झालं काय पण?
अहो पण आपण आलोय पाहुण्याकडं, काम काय काय तुम्ही खुशाल इकडे आले खेळायला पोरांमध्ये.
का बरं पाहुणे लहान नव्हते काय? का लहान पोरात खेळल्यावर पाहुणे काही खवाळतील?
अहो तुम्ही गावचे डेपुटी आहेत आता, डेपुटी हे खेळ तुमच्या कामाचे आहे का? हा,
अरे गावचे डेपुटी म्हणजे पण मी लहानाचाच मोठा झालोय ना. का लहान पोरात खेळल्याने काय आपलं काय लय मोठ्याचे बारीक होतो का काय?
अहो पण मला सांगा आता हे वय आहे का खेळायचं?
अरे खेळायचं वय मग हेच वय खेळायचंय खरं. आपण नव्हतो का लहान? तुला आठवत आहे का आपण लहान असताना काय काय खेळत होतो?
आपण
भातुकल्याचा खेळ म्हण, ठिकऱ्या म्हण, हे असं खेळत होतो का नव्हतो?
खरंय खरंय.
अरे आपण ज्यावेळेस आलो त्यावेळेस मी बघितलं की तीन पोरं तिकडे मोबाईल घेऊन बसले, दोन तीन पोरी इकडे मोबाईल घेऊन बसल्यात. हा, हे त्यांचं मोबाईल बसायचं वय घेऊन बसायचं वय आहे का? यांच्या वयात आपण काय करत होतो? घरी तरी थांबत होतो का? सुरपारंब्या खेळ, झाडावर जाय, चिंचा तोड, कायऱ्या तोड. ते बालपण कसं होतं? यांनी बालपण ह्या मोबाईल मध्ये हरून बसलेत ना. आणि काय होतंय, पोरं येड्याने करायला लागले का आपणच मोबाईल घेतो त्यांच्या हातात देतोय, आपणच सांगत नाहीत त्यांना. मला सांग आता बघ यांना मी काय केलं, बाहेर आलो ते किराणा दुकानात सेटअप लावून दिला. काय केलं, इथलं निसर्गातलं उचललं थोडंफार, कांदे उचलले त्याला अंडे केले, बदाम उचलले त्याला सोयाबीन केलं, इट उचलले त्याला गुळ केलं. अरे हे ज्ञान जर आता पोराला दिलं ना तर ते पुढे हुशार होणार आहेत ना. आपण काय करतोय, पोरग रडायला लागलं, पोरग काही मागायला लागलं का दे मोबाईल आणि बस बघत. डोळ्याची खराबी, हा ब्रेनची खराबी. मला सांग ना, या मोबाईलच्या नादामध्ये पोरं दिवसभर जेवत नाहीत. आपण लहानपणी थोड्या वेळ खेळलो तर 3-3 4-4 टाइम जेवायचो. आत्ताची ही पिढी सकाळी उलची मॅगी खाल्ली, दुपारी काहीतरी आपलं भेळ खाल्ली का संपला विषयाचा दिवस असंच जातो. अरे आपण आपले लहानपणीचे खेळ यांना जर शिकवले तर हे खेळते रमते, मोबाईल बाजूला पडन ना.
खरंय राव डेपुटी तुमचं हे.
हा मला सांग आता किती यांच्यावर बी ट्रेस या पोरावर दिवसभर ते शाळाचा हे घरी आल्यानंतर मोबाईल घ्यायचा, मोबाईल बघत बसायचा. आई बापा आपल्या कामात गुंग होते, येड्यावणी करतात म्हणून त्यांना मोबाईल देतात. पण आत्ताची पिढी बरबाद होत चालली या मोबाईल मधून.
खरं राव डेपुटी.
खरंय नुसतं खरंय नाही, यांना आपण हे केलं पाहिजे. तू त्या दुकानावर जाऊन बघ कसे पोरं तोंडी हिशोब करतेत. हा आपण जर शिकवलं ना ही पिढी घडणार आहे ना. आता जर यांना दुकानाचं येड लावलं, बिझनेसचं येड लावलं तर ही पिढी पोरं आपले उद्योग करते ना. आपणच म्हणतो आपले पोरं कोण मागं राहिले. आता मला सांग, या पोरी येतं लहानपणी, आता याला सांगितलं शिऱ्यात मीठ घालतेत का, ती म्हणली नाही म्हणली. हे बघत येत ते, पण त्यांना प्रॅक्टिकली बी हे झालं पाहिजे ना. काय वाटतं तुला? आता यांना कैरी कशी कापायची, कांदा कसा कापायचा, हे पोळ्या कशा करायचा. मोबाईल सोडला बघ, सगळे मोबाईल तिकडे रचून ठेवलेत, दिसतेत का तुला?
आहे ना.
आणि हे जवळजवळ एक तास झाला आम्ही इथे खेळतोय. त्यांचे जे मोबाईल पाहताना जेवढं समाधान नव्हतं ना, आता समाधान त्यांच्या याच्यावर आहे.
चेहऱ्यावर दिसतंय ना त्यांच्या डेपुटी.
दिसतंय का नाही? आणि हेच ते खेळ विसरत चाललेत आणि हे आपण ध्यानात आणून द्यायला पाहिजे.
माझं चुकलं, मीच तुम्हाला आल्याला बोललो.
आपली पिढी अशी होती, आपल्याला लहानपणी खेळायला मिळालं, सगळं मिळालं, मोबाईलचं जग बी बघायला मिळालं, पण ह्या पोरांना डायरेक्ट हातात मोबाईल दिलेत आता.
म्हणजे बरेच खेळ तर त्यांना माहीत नाही तर,
माहीतच नाही आता काय याचे आयटमच नावच माहित नव्हते.
म्हणजे त्यांना येत नसेल तर आपण त्यांच्याबरोबर खेळलं पाहिजे.
मग बरोबर आहे की नाही?
खरं आहे तुमचं डेपुटी.
आणि तुम्हाला म्हणतो लहान पोरावर खेळत बसले.
नाही आता मला वाटलं कुठे गेले नेमकं आणि काय करते तिकडे, म्हणून बोललो मी डेपुटी.
हे बघ, आपले जे जुने अनुभव आहेत, आपले जे जुने आपण खेळवले ते आताच्या नव्या पिढीला माहीत झालं पाहिजे, तरी पिढी सुधरण. नाही ह्या मोबाईलच्या आरे जाऊन आहे ना पिढी पूर्ण वायाला जाईल. मोबाईल मी म्हणत नाही, मोबाईल मधून बी शिक्षण भेटतं, पण त्या मोबाईलला किती वेळ द्यायचा, किती वेळ ते मोबाईल पोराच्या हातात द्यायचा, हे आपलं रे ना, बरोबर आहे का?
बरोबर आहे.
काय केले पाहुणे खायला?
भाजी आणली ना, चला मग.
भाजी आणली का? बर, मग पोरावर जेवायचं का? ए सोम, जेवून घेऊ चला. बघितलं का किती रमले त्या मोबाईल पेक्षा इकडे रमले का नाही?
खरंय.
चला आता थोड्या वेळ परत येऊ आपण, जेवून घेऊ. चला चल वैष्णवी, चला आवनी चल.
मी काय म्हणतो डेपुटी, मला हे लय पटलं, तुम्ही म्हणजे यांच्यात बदलच घडून आणला.
काय? अरे आपण जर घडवला तर बदल आहे. त्यांना जर आपण सांगितलं लहानपणीचं सगळं आपलं जीवन आणि खेळ दाखवले तर सगळं होईल ना.
डेपुटी मला काय म्हणायचं, म्हणजे माझ्या डोक्यात एक कल्पना आली, तुम्हाला पटली तर बघा.
बोल ना. अरे बोल बोल.
रस्त्याच्या कडलं माझा वावर तुम्हाला माहिती.
हा हा
हां, तिथं काय करू आपण, कार्यशाळा भरू. कार्यशाळा म्हणजे काय, भातुकलीचा खेळ शिकू आपण सगळ्या सगळं, म्हणजे आपल्या जे लहान मुलं आहेत ना गावातले, आसपासच्या गावातले, आपण पोस्टर छापून सगळ्यांना बोलू आणि त्यांना सांगायचं कुणीही घरून एक रुपया आणायचा नाही आणि निसर्गात ज्या गोष्टी आहेत निसर्गातल्याच घ्यायच्या, निसर्गातच खेळायचं आणि तिथंच खायचं आणि मग त्यांच्या पालकांनी येऊन घेऊन जायचं संध्याकाळी त्यांना.
हा. बर.
15 दिवस ही जर कार्यशाळा राबवली तर आपण त्यांना विटू दांडू, क्रिकेट, भातुकल्याचा खेळ, सूर पारुंब्या, म्हणजे जेवढे काही खेळ आपण लहानपणी खेळलो त्यांना आपण खेळायला सांगू.
सूरपारुंब्या लहान. अरे काय कल्पना आहे ही, लय भारी कल्पना. मी तर म्हणतोय पोर आहे ना 15 दिवसामध्ये ट्रेन होते.
खरं आहे डेपुटी.
हा, आणि आपले जे जुनं सगळं आहे आज सगळं त्यांच्यापर्यंत जाईल.
जाऊ दे ना, 10-15 दिवस वावर राहील मोकळं, काय फरक नाही पडणार ना.
अगदी बरोबर आहे. अरे राहू दे आता.
आपण शेड बीड करू तिथं मस्तपैकी, सावली वगैरे पोरांना, झोपड्या वगैरे बांधू अशा मस्तपैकी, म्हणजे पोरांना खेळायला बी आणि खायला बी सगळं एकदम व्यवस्थित.
आणि 15 दिवस त्यांच्यापासून मोबाईल लांब ठेवायचे, बघ किती बदल घडून येतोय.
विषयच नाही, मोबाईलचं नावच नाही घेणार पोरं परत.
हा हा, आणि पालकाला सांगायचं तुम्ही या मोबाईल नाही आणायचे.
हा
अरे लय भारी, एक नंबर.
चल.
करायचं म्हणजे करायचं.
हा.
चला.